कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. म्हणजे आजचं व्लॉग दुपारी स्टार्ट झालेलो असं जेवण झाल्यानंतर आता तीन वाजलेले असत आणि आज अकरा तारीख, आज मिलिंदचो वाढदिवस असा. आणि खूप दिवस आमचं चाललेला, मिलिंद पण सांगत होतो की स्विमिंग पूलमध्ये जाऊया आणि स्विमिंग पूल आमच्या इकडनं दहा मिनिटाच्या अंतरावरतीच असा. तर कोकण हेरिटेज आपण खूप वेळा तिकडे गेलो पण पण आज मिलिंदचो वाढदिवस असा आणि आता पाऊस पण गेलेलो असा, पावसामुळे आमका जाऊक मिळत नव्हता. तर आता मस्त ऊन पडता व्यवस्थित, तर जाऊया. आणि तुमका कोणाक जायचं असलं तर तुम्ही पण आनंद घेऊ शकता. गरमी सध्या भरपूर परत स्टार्ट झालेली असा, तर खूप मस्त स्पॉट असा आणि जवळ पण असा आणि तुम्ही बाकी पण भरपूर काय काय रूम्स वगैरे पण असत एकदम जबरदस्त. थोडासा दाखवचो प्रयत्न करते. तर चला जाऊया, मिलिंदाक परत एकदा शुभेच्छा देऊया. मिलिंद सर असा, मिलिंद वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा Omkar palove Vlogs फॅमिलीतर्फे, सगळ्यांतर्फे.
Thank you.
तर आणि ह्या व्लॉगिंग त्याका आवड असा आणि तो करता मस्त, त्याचो पण चॅनल असा मिलिंद पवार बारा एकोणचाळीस, तर नक्की सबस्क्राईब करा.
एकोणचाळीस.
सध्या हडे असा खूप एन्जॉय करतो, मजा येता. तर जाऊया, बाहेर पडूया. जसं की बोलले दहा मिनिटाच्या अंतरावरती असं, तर लगेचच आम्ही पोहोचतलो. चला. तर बघा इकडे लेफ्ट साईडला एंट्रन्स असा मेन, आणि आतमध्ये आता एंटर करतानाच तुमका किती भारी वाटत असतला बघा. इकडे दोन्ही साईडला नारळाची झाडं असत सुंदर, इकडे पण आणि इकडे पण. आणि मे महिन्यात म्हणजे तुफान गर्दी असतात स्विमिंग पूलला. आता माका माहिती नाही गर्दी असतात की नाही. तिकीट पण असा, तिकीट पण तुमका सांगतोय किती रुपये असताला. पहिली गोष्ट तर चालू आहे का नाही तर अगोदर विचारूया. कायच नाही तर तुमका थोडासा फिरवून तरी घेऊन जाईन. इकडे गाडी लावूया मस्त सावळीत. चालू असा, आपण आतमध्ये गेलो, तिकीट वगैरे काढलो. पहिलं शंभर रुपये होता तिकीट, आता तिकीट करेक्ट दीडशे रुपये झालेला असा. तिकीट वाढला थोडासा,
किती किती आहे तिकिटाचा रेट?
सध्या दीडशे रुपये असा. आतमध्ये वायफाय असा, इकडे गेल्यानंतर तुम्ही वायफाय कनेक्ट करायचो, तिकडे एक स्कॅनरवरती चार्जेस पे करायचे आणि त्याच्यानंतर इकडे आनंद घ्यायचो.
पहिल्यांदा इल्लो तर पहिल्यांदा इल्लो तर शंभर रुपये होतो ना?
हां, पहिल्यांदा शंभर रुपये, आता दीडशे आला.
दीडशे रुपये झाले.
बाकी सुंदर प्रॉपर्टी आहे इकडे बघा. फायनली आपण स्विमिंग पूलच्या इकडे येऊन पोहोचलेले असो आणि ह्या असा सुंदर कोकण हेरिटेजचा स्विमिंग पूल आणि केवढा मोठा असा बघा आणि किती भारी वाटतं. आणि आम्ही दोघंच जण असो म्हणजे विचार करा, नेक्स्ट लेवल. सरप्राईज कसा?
एक नंबर, एक नंबर.
हा खुश मा?
अरे फुल हॅपी.
सरप्राईजसाठी खुश मा? अरे एक नंबर. बाकी कैसा लग रहा है तुमको? अभी किधर से कूदेगा? इधर पानी बहुत ज़्यादा है, उधर पानी कम है. होय काय?
ऐसं नका नका टाकलं नाही.
ढकलून घालू? ढकलून घालते? अरे घालते रे ढकलून, चल काय घेऊन बसले. तर मंडळी आता मिलिंदाक डायरेक्ट ढकलून घालूया आपण. मिलिंद असंच उतारतो टी शर्ट सहित. एक दोन आणि <laughs> भाई साहब मिलिंद भाई ऑन फायर. आपण पण जाऊया, पण आपण हेल्मेट सहित जाऊ शकणार नाही, तरी पण तुमका मध्ये मध्ये थोडासा फिरवचा प्रयत्न करतोय. हेल्मेट सहित फिरूया आपण. वन टू थ्री, पाय घट लाव आणि उडी घाल. One two three.
फुल मजाच केलाय वाढदिवसात, फुल एकदम ह्याच्यामध्ये रे. व्हिडिओच्या नादात म्हणजे आपण असेच राहतो, आपण सुद्धा आता आनंद घेऊया, आपण सुद्धा पाण्यात उतारूया आतमध्ये. चला.
इनर काढ मरे ते.
हॅलो, चांगलं.
होय.
इकडनं मस्त ऊन चालू असं, गरमी सगळी दोन मिनिटात आमची पळान गेलेली असा. काय रे, लय मजा येता.
हम्म.
इकडे तलाव असा, मुळदे लेक.
कसला?
मुळद्याचा आमचा.
चला.
हो, त्या दिवशी आपण गेलो माहिती गाडी घेऊन थोडे, तसंच पाणी फिरान पुढे गेला.
हा. ओके.
अरे इतकी गर्दी असता मे महिन्यात ना, सगळं भरलेला असतं. आता बघ शांत, आता सगळे भात कापणी वगैरे असत, त्याच्यामुळे भारी वाटतं. झाला मंडई, मस्त मजा केलो थोड्या वेळासाठी आणि एकदम भारी वाटला, जबरदस्त. खूप दिवसानंतर इलो. मागच्या टायमात गरमी जेव्हा जाय होती तेव्हा तरी योग मिळाला नाही, पण आता पाऊस पडून गेल्यानंतर परत एकदा थोडीशी गरमी चालू झाली तेव्हा आमका योग मिळाला. तर कधीतरी अशी मजा करूकच होई लाईफमध्ये. जाऊया मस्त. आणि आज आम्ही दोघंच होतो, जसं की तुम्ही बघितलात. तर जाऊया आता घरी जाऊया, डायरेक्ट बाईक काढूया. आणि म्हणजे स्विमिंग पूलमधनं येऊन तर आमका खूप वेळ झालेलो असा. मस्त व्हिडिओंचं एडिटिंग वगैरे केलं, शॉर्ट व्हिडिओ असत ते अपलोड वगैरे केलं. आणि आता मिलिंदचं जसं की बोलले आज बड्डे असा, तर आता आपण केक कापूचा. तर सगळेजण जमा झाले हॉलमध्ये, जाऊया पटापट आणि बड्डेचं सेलिब्रेशन थोडक्यात कसं करतो तर बघूया. चला केक ओपन करूया मंडळी. मिलिंद उलटा लागला काय?
Happy birthday.
चला मंडळी, ओवाळून तर झालेला असा आणि आता केक कट करूया. चला मिलिंद दादा, किती वर्ष आली?
Twenty seven.
चला केक कट करूया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Milind. Happy birthday to you.
ते का भरवतो का आपण घालू.
सेलिब्रेशन झाला, केक आपण कट करूया आणि टेस्ट करूया. मोठे तुकडे घेतलंच ती.
बाबूक तो हे घे तुका.
बरं सोमचं ह्याच्या असून दुरे उचल मग त्याका रागातून आहे.
कोणा एका हा कपड्याक खूप मोठो जा.
कपड्या का कपडे धूप टाकूचा आहे.
या मंडई हा करा जुना वाक्य आपला.
ते चांगली येते.
स्वीट बेक्स चतुर्थीत आपण यांचं प्रमोशन केलेलं मंडळी स्वीट बेक्सचा, आणि यांच्याचकडनं आणतो आम्ही कायम.